खरंच का झेडपीच्या निवडणुका लांबणार? ही हुरहुर आता इच्छुक असलेल्या उमेदवारांना होणं हे पण तेवढंच वाजवी आहे. कारण 1-2 वर्ष नव्हे तर गेल्या तब्बल 4 वर्षापासून प्रशासकाची सत्ता नगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यावर असल्यामुळे स्थानिक जनतेचे प्रश्न मांडताना तो लोकप्रतिनिधी असल्याने त्यांना एक कार्यकर्ता म्हणून तेथे जाऊन आपला प्रश्न मांडावा लागतो आणि ग्रामीण भागातील या समस्या वेळेवर सुटत नाहीत. तरी सध्या ही स्थानिक निवडणूक आणि विशेषतः ग्रामीण भागातील निवडणूक ही खरोखरच एक आवडीचा विषय असला तरी गेल्या 9 वर्षापासून ही निवडणूक प्रतीक्षित आहे आणि न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिल्यानंतर जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या कामाला प्रथमदर्शनी हात लावल्याचं पाहावयास मिळालं असलं तरी त्याला बगल देत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका आणि पंचायत समित्या, नगरपालिका आणि नगरपंचायता व त्याच जोडीने त्याच्या पाठोपाठ महानगरपालिकेला सुरुवात झाली. आरक्षणाच्या बाबतीत, प्रभाग रचनेच्या बाबतीत आणि या सर्व बाबी जिल्हा परिषदेच्या जरी अगोदर तयार केल्या असल्या तरी त्या निवडणुका पुढे ढकलत ढकलत न्यायालयाच्या निर्देशात 30 जानेवारीपर्यंत ह्या निवडणुका घेण्याचे निर्देश असले तरी अद्यापही त्या निवडणुकीची घोषणा नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. या आठवड्यात वा 7 तारखेला याबाबत अधिकृत घोषणा होईल अशी आशा या इच्छुक कार्यकर्त्यांना होती, परंतु त्यातही आज 8 तारीख उलटल्यानंतरही त्याबद्दल कुठलीच घोषणा झाल्या नसल्यामुळे या इच्छुकांमध्ये संभ्रमावस्था वाढली आहे. सध्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकाची धामधूम ही जोमात असली तरी निवडणूक कार्यक्रम हा जर या मध्यंतरी घोषित झाला तर 31 तारखेपर्यंत, 31 जानेवारीपर्यंत या निकालाची तत्परता लावणे आणि त्याच अनुषंगाने जिल्हा परिषदच्या कामात असलेले जी शासकीय यंत्रणा आहे त्यांना या निवडणुकीबाबत वेळ मिळेल का या अशा निकषात न्यायालयाकडे आणि करण्यात आलेला विनंती अर्ज व 50%पेक्षा जास्त आरक्षणाच्या झालेल्या जागेचा जो निकष आहे त्या संदर्भामध्ये आता न्यायालयाकडून काय निर्णय मिळतो हा खरोखरच चर्चेचा विषय ठरू पाहत आहे.
आता येणाऱ्या म्हणजेच जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून सदर झेडपीच्या निवडणुका या फेब्रुवारी महिन्याच्या 7 तारखेला राहतील असं बोलल्या जात असलं तरी त्याची अधिकृत घोषणा झालेली नाही. यामुळे या चर्चा अनेक रंगल्या असल्या तरी या चर्चांना पूर्णविराम हा अधिकृत घोषणानंतर लागेल आणि तो तसाच लागावा अशा अशा अनेकांच्या ज्या आशा आहेत त्या खरोखरच पल्लवित झाल्या पाहिजेत आणि त्यांना ही निवडणूक लढवल्या गेली पाहिजेत. अशा इच्छुकांसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी संतोष पिंगळे. राज्यातील राजकारण हे तापलं असून या निवडणुका खरोखरच फेब्रुवारीत होणार का याला सुद्धा शालेय परीक्षांची परिस्थिती पाहता त्यामध्ये 10वी 12वी आणि 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा व महाविद्यालयीन परीक्षा आल्यानंतर ह्या निवडणुका कदाचित मेमध्ये जाण्याची शक्यता ही वर्तवली जात असली तरी झेडपीच्या या निवडणुकाची प्रतीक्षा ही खरोखरच सर्वांना लागली आहे. तरी शासनाच्या मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार याची घोषणा जवळपास जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता असून फेब्रुवारीच्या 7 तारखेपर्यंत या निवडणुका घोषित होतील असंही बोलल्या जात आहे. सदर व्हिडिओ हा झेडपी आणि इच्छुकांच्या या वृत्तपत्रातून ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्यावर प्रकाश टाकण्याच्या अनुषंगाने तयार केला आहे. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.